कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम free.
बरं, तुम्ही दोघी गोग्रासवाडीत एकाच बिल्डिंग मध्ये होता?
हो, आमचं तर खूप खूप मजा मस्ती आहे दोघींच.
नाही, पण मला एक विचारायचं की लहान असताना तुमच्या आईने त्यांना किंवा तुमच्या आईने त्यांना कधी मारलंय?
हो, आणि भांडणं पण झाली आहेत, मारामारी पण झाली आहे.
काय काय निमित्त काय होतं मारायचं?
असंच लहान मुलं भांडले की एकमेकांच्या आई स्वतःच्या मुलांचीच बाजू घेणार ना, तसंच व्हायचं.
खेळण्यावर
काय हो?
भांडी भांडी वगैरे खेळायचो आम्ही. मग त्याच्यामध्ये समजा दुसरं कोणी आलं, मग ही जायची रुसून, मग ती तिला
हो, भांडायचो.
हिची भांडी ती घ्यायची वाटतं.
का घेतलंस तू, मग ही रुसून गेल्यावर हिची मम्मी येणार, का गं तू तिला घेतलं नाहीस, असं का केलंस, मग त्याच्यावरून थोडे व्हायचे वाद.
तुम्ही असं सांगताय की तुमच्या दोघींच्याही आई भांडणाऱ्या होत्या.
नाही
हो,
तुम्ही राहिलात बाजूला.
नाही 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 भांडणार.
हो हो, आम्ही पण भांडतो, अजून पण भांडतो.
आमच्या तर इथे असे टीम रिझम होते, म्हणजे दोन टीम होत्या, ही एका टीम मध्ये होती, मी एका टीम मध्ये होती. असं ठरवलेलं दोन टीमने की ह्या टीमने या टीमशी बोलायचं नाही. आम्ही दोघी लपून बोलायचो, त्या लोकांना कळू नये म्हणून. खूप म्हणजे असं होतं की एरियामध्ये आमच्या खूप मजा गेली आम्ही.
नाही, पण मग तुमचं अरेंज मॅरेज की लव्ह मॅरेज?
अरेंज मॅरेज.
तुमचं
आमचं माझं लव्ह कम अरेंज आहे. म्हणजे मी म्हणजे काय झालं, मी मी सांगते, मी सविस्तर सांगते.
एक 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 हा हा सांग.
आम्ही दोघं एकमेकांना ओळखायचो. आम्ही घरी सांगितलं, घरी सांगितल्यानंतर मग ते आमच्या नात्यातलेच निघाले. मग आम्ही त्याप्रमाणे आमचं लग्न ठरलं.
नाही, इतकं सरळ नसतं कधी. लहानपणी कोण प्रेमात नाही पडलं तुमच्यापैकी?
नाही,
पडलं पडलं शाळेत असताना होते बरेच.
सगळेच पडले.
ऍक्च्युली हिच्या लग्नाला खूप मजा केलेली आम्ही, खूप धमाल आली होती.
काय झालं तुमचं?
मी खूप सपोर्ट केलेला.
माझं लव्ह मॅरेज झालंय.
हिने
कसं काय?
आम्ही एकाच एरियात राहायचो गोपाळनगरला.
मार पण खाल्लाय. पळून जाऊन
गोपाळनगर.
हो,
लग्न आहे ते, पळून जाऊन.
गोपाळनगर.
पळून जाऊन लग्न केलं आणि ह्या सगळ्यांमध्ये माझं आधी लग्न झालं.
ते नंतर कितवीत अफेअर? काय अगदी अभिमानाने मोठेपणा.
दहावी दहावी. हो, म्हणजे मोठेपणा थोडा अभिमान आहे माझ्या नवऱ्यावर.
तुमचं लग्न जमलं कसं पण?
अ, पळून जाऊन लग्न केलं मी.
क्राईम क्राईम सपोर्टर.
थांबा थांबा, एक एकीने बोला, एक एकीने. तुमचं
हे पुण्याचे आहेत आणि मी कोकणातली आहे.
मग जमलं कसं?
एकाच एरियात राहायला होतो, गरब्यात भेटले. ह्या तिघी जणी पण होत्या, ह्या दोघी होत्या, ही पण होती.
गरब्यात? गरब्यात
पण ह्या दोघी यायच्या माझ्याकडे मला बाहेर काढायला.
का गरब्याला?
हो, चल म्हणून आपण खेळूया.
मग तुम्ही त्यांच्यावर खेळायचे?
हो हो ना.
आम्ही सगळे एकत्र खेळायचो ग्रुपमध्ये, पण माझी त्यांची जरा जास्तच गट्टी जमली.
तिच्यासाठी मी मार खाल्लाय फडके रोडला.
हो, काय झालं?
तुम्ही
हा हा मी तो किस्सा मी सांगते सर.
हो.
सांगा.
काय झालं की ही ह्या दोघी जणी माझ्या घरी आल्या आणि ही म्हणाली आईला, काकू सत्यनारायणाची पूजा आहे, हा आम्ही हिला घेऊन जातो.
ती खोटं बोलायला लावायची सर,
हो, आणि
कोण?
ती खोटं बोलायला लावायची.
होतं ऍक्च्युली ग्रुपमध्ये.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. तुम्ही असं सांगताय की त्याच खोटं बोलायच्या?
नाही, मी पण बोलायची सर, पण मला भीती वाटायची ना आईची.
तुम्ही बोलायला लावायच्या असं त्या म्हणाल्या.
तिला बाहेर तिला बाहेर काढण्यासाठी, त्याला भेटवण्यासाठी
हो हो, हे खरं आहे.
हा, मग काय झालं?
ह्या बाहेर काढायच्या. हा, आईला बोलली, आई मला घराबाहेर जाऊ नाही द्यायची, दहावीचं वर्ष होतं, कशाला जायचंय तुला.
सत्यनारायणाची महा.
आणि मग ते काय बोलायचे की एक काम कर, आम्ही येतो, मग आम्ही ठरवतो. एका मित्राचा ग्रुपमध्ये वाढदिवस होता, त्याचं नाव स्वप्नील होतं. तर ते बोलले की हा आम्ही येतो. आईला सांगितलं, काकू एका मैत्रिणीकडे सत्यनारायणाची पूजा आहे, आम्ही ना हिला घेऊन जातो. आणि आम्ही पुढे निघालो गोपाळनगर एरियातनं.
एक मिनिट, काय झालं तुम्ही सांगा. आता कोणी बोलायचं?
हा हा आता
हिला आम्ही घेऊन गेलो.
आणि हिची आई गपचूप मागून आली आणि डायरेक्ट मला पकडलं तिने, तू खोटं बोलून आणलंस पूजेसाठी वगैरे असं.
आम्ही दोघी जणी होतो, उभ्या होतो.
तिच्या आईने मला डायरेक्ट पकडलं आणि
नाही, मी सांगू का?
आता एक मिनिट,
फडके रोड फड फडके रोडला डायरेक्ट स्टार्ट झाली तिची आई.
पण मला सांगा, इतकं त्यांना जी मदत केली, त्यांच्या लग्नाला तुम्ही होता
हो.
हो, मेकअप पण मीच केलेला तिचा.
म्हणून आईने आधीच केला होता तुम्हाला.
तिचा आईने केलेला होता आणि हिने तिचा केलेला, नवरीचा केलेला.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.